पालेभाजी, हळदीचा जाम, दुसरं कसलं मेको, आगाडो, हळद, तुळस, पीठ, कॅन, घंटा, तांब्याची.
सगळीकडे भक्तिमय वातावरण असा, गणेशोत्सव चालू असा. आणि मी इला असं देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात सासरवाडा असा माझी.
काय गो? काय करणार ना?
आणि आज गौरी आवाहन असा, मांडावर गौरी आणूची असत.
वरचीवाडी गट नंबर दोन.
हा, वरचीवाडी गट नंबर दोन, दाभोळे, देवगड, सिंधुदुर्ग.
त्यांची त्या पूर्ण पूर्ण वाडीची एकच गवर असते आणि तो चांदीचा मुखवटा असतो.
हा
छत्तीस तोळे चांदीच्या मुखवट्याची गवर आहे.
हा, ते आता आम्ही आता व्हाळावर आणूक चाललो,
आता जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षाची परंपरा आहे.
व्हाळावर आम्ही आणूक चाललो असो. तर आज गौरी आव आवाहन आणि उद्या गौरी पूजन, दोन दिवस, दोन तीन दिवस मुक्काम माझो हयसर असा दाभोळ्याक.
पूजन
चला आता व्हाळावर भेटाया.
नाही, गणपती जायपर्यंत म्हणा, गणपती जायपर्यंत.
हा हा हा, गण गणपती जायपर्यंत. मी तसं काय बेरोजगारच असोय, मी काय काय नोकरेक नाही आहे, त्याच्यामुळं हा आमचो गणपती पोचवलेलो असा दीड दिवसांनी.
काय तिथे बसते.
हा चला आता व्हाळावर जाऊया.
काकी येत होती ना.
चिरे लावलेले असत, चिरे.
मी इले ना, मी एक दिवशी होय हंडो तकडे होय हंडो एके बाजून मी पाय माझा ह्यो नाही झालो पाच मध्ये इलय मी.
हा हा, घसरण्याची शक्यता असा पाय, त्याच्यामुळे पाय घट लावा. इकडे विहीर असा आणि तिकडे व्हाळ असा, छोटासा ब्रिज असा. आणि इकडे कपडे धुत असत सगळी जण, कपडे धुत असत.
जुन्याचं नाको
मस्त आहे की व्हाळ असा, स्वच्छ सुंदर. हा, शेळी असत वर चढात को आमका बाव मशनीशिवाय चढाक जमणार नाही. इलो आता व्हाळावर इलो आम्ही. हा
काटे पुढे.
हा हा काठिये नळ तरी काढूया, मगे काढूया. इलो व्हाळावर इलो.
गौरी नेऊ किला आम्ही.
गौरी नेऊ गेला आता, मनक्या इला असा, बायो इला मुंबईसून राजा घेऊन पेशली.
मानक्या इला पाच जण बायका इलो. बस.
शेवता इला असा, बायो इला असा.
शेण खाया गे या.
आता शेणान सारवची असा जागा ती. स्वरा इला असा, सगळी चाकरमानी इली.
हा हा असा हा
बाय किती हजेरा जाणलं?
माझा मत चांगलं आहे ना.
पंधरा.
पंधरा दिवस आहे. म्हणजे माळवसाचे वडे खाऊन जाणार बायो. आता ती जागा सारवून घेतात.
लक्ष्मी एक लक्ष्मीचा म्हणा, लक्ष्मी येता.
लक्ष्मी ही काय बाय.
लक्ष्मी इली खंय रवडलस पाटी.
हळूहळू.
ये वहिनी साहेब या पुढे, या इकडे.
गीत काय ता म्हण. अरे वा दम दम टाकून दे तिका.
टाकून दे, टाकून दे.
धावत इली या ती.
घाल दाखवून.
मगे बोलाचा नाही आताच काय ता बोल.
कनो काय
कनो घाल कनो घाल.
जागो चिकन आणलं
बोटकने घालतेत ना.
हा काय ते बट आणि काय ता गीत म्हण बटकने घालतय <laughs> काय ता म्हण.
तुका कसं येत तसं का.
नाही बाबा, येत नाही म्हणा की.
तर <laughs>
ते बघा सांगते, बटकन घालतोय मग.
बोटकनो घालतोय.
हा, बटकन घालतोय.
येता तसं घालते, येत नाही हा.
हा हा, तू तू चांगला असा चिमटे तरी.
सारव नासत नाही कधी ते कधी काय घालताला सगळे टायरी बसवलास घरात.
हो.
मग ह्या निमतान तरी सारवतास नि कोण तरी घालतास.
घाल घे. तुका मी एक भारी.
असो ना.
हम्म भारी घातल्यान कनो.
मस्त. तुमच्या सासूबाईंनाच भारी घातल्या.
हम्म
बटकन घालतोय पुढे ना.
हम्म.
हा
टाकल्या. बस झाले.
बस. नवीन अंक दाखवून ठेवा.
हा दाखवून ठेवा काय तर.
नाही
नवीन आता ही असत त्याने बघून ठेवू नको.
ही ही आता येत ती स्वरा बिरा दुर्वा बिरवा पूर्वा सगळी.
स्वरा स्वरा दुर्वा बायो मनके.
पूर्वा पश्चिम दक्षिण उत्तर.
स्वराबाई बघून ठेव.
आमका लय वेळ हो.
हा हो पण तर बघून ठेवू कवा.
आमका लय
तू ह्यो वारदेश्वर तिथे गणपती विसर्जन घाट असता आणि गौरीचे मुळा इथे इथून घेऊन जातात.
हा हा आता इथे
या गट नंबर दोन, वरचीवाडी गट नंबर दोनची एकाच वाडीची एकच गौर आहे.
येऊन दे ना. हो,
हम्म अग्निदेवता तकडे प्रसन्न झालेली असा.
जरा जरा बाजू बाबा शेणीचा तुकडो लाव.
कापूर पेटवलेलो असा शेनीवर. गौरीचो जो मुखवटो असा तो धुवून आणलेलो असा मस्तपैकी.
जवळ
आता हय
चांदीच तू.
चांदीचो असा. हा गौरीचो चांदीचो मुखवटो असा.
बाईने चांदी
छत्तीस तोळे चांदीचा मुखवटा तयार केलेला आहे.
साखर हा.
सांगा तुम्ही.
छत्तीस तोळे चांदीचो मुखवटो असा. हा आता हय ठेवलेलो असा.
तिथे ताकदीच्या मनात हळू मार तर फुगतं का?
तुझा ये बाब. पाच जणांनी.
बोलता.
मी आता पाणी सोडलं. फुलं आणलं तर ना. बघा.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
सेंदुरा
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती हो
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन ती.
कामना
जय देव जय देव.
रत्न खचित
करा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा झुंझुनू पुरे चरणी गागुरिया. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
रामन परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास राम वटपाहे सजना संकटी पावावे दुर्वावी रक्षावे दुर्वर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट
वारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निर्वारी. जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
देवी जय सुरवरेश्वर वरदे
तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होसी निजलासा केशापासून सोडी सोडी भवपाश अंबे तुझ वाचून कोण विनाशा
नरहर तल्लीन झाला
पदगंधलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
जय देवी जय देवी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय.
घालीन लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन भावे वाळीन मने नमः. नमेव माता पिता तमेव त्वमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविण तमेव त्वमेव सर्व मम देव देव. गायेन नेन देवा पूजा करावा प्रभृति स्वभावा करोमि यज्ञं सफलं परस्मै नारायणा देव समर्पया. अजितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर देव श्रीधर माधव गोपिका जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गौरी माते की
मोरया. जय. मनके आरती म्हणतच ना, नुसता शूटिंगच करीत राहता. कोणाक नको आरती.
चरण उचलतात.
गणपती कशात काढते?
आता गौरीचो चांदीचो मुखवटो घेऊन मांडावर जाणार. चला न बोलता.
अर्थात मूळ.
हम्म अर्थात मूळ गौरीचा ह्या मूळ असा ह्या मांडावर घेऊन जाणार. पुढे कॅमेरामॅन आमचा मानक्या असा, त्याच्या पाठी मी असं.
आणि
हे एक औषधी झाड असा सातीवन. ह्याची जी साल असा ना ती गुराढोरांच्या आजारांवर उपयोगी येता आणि मनुष्य प्राण्याच्या आजारावर पण उपयोगी असा. तर असे व्हाळासून आम्ही जाणार असो मांडावर गौरीचा मूळ घेऊन. केशर आंब्याचा कलम हालीच लावलेला असा आणि गडगोर एका मस्त की घातलेला असा. बघूया. आणि इकडे बरीचशी हापूस आंब्याची कलमं असतात. मनके आणि मी दमलो शूटिंग करून करून. <laughs> त्यांच्या पुढे धावत जावता लागता आमका. आता धावतला मनक्या व्हिडिओ करूचा कसा असता आता एक एक सीन घेऊसाठी धावपळ करूची लागता.
ह्याच्या सगळ्याची टाकीच राहू नको.
तर लोकांका समजाक नको किती स्ट्रगल असता आता व्हिडिओ करूसाठी. नासूट घालूची लागता ना. धावत इलो पुढे आम्ही आता इलो मोठा मांडावर. गट नंबर दोन. या गट नंबर दोन मध्ये पंचेचाळीस घरा असत आणि या पंचेचाळीस घरांची एक गवर असा. ही आता ही इली असा मांडावर. ह्या मांडाचा घर असा. बाय वगैरे धुणार आणणाऱ्यांचे.
गौरीची चाक काढणे.
हा चाक काढणार.
पाय फुले जागरवाले ठेवा आधी.
हम्म पाय देऊन जायचं आतमध्ये.
हो.
आता असं वसून टाक सगळे, परत काय घरात नेतं.
पाणी तकडेवर बाहेर.
चाक काढलेली पहिलीच असल्यामुळे तो बाव वाटतं नंतर.
हम्म
टीव्ही टीव्ही दाखवा ती जाते, ताटाव काढतात बघा.
हम्म
ती परंपरा दाखवण्यासाठी टीव्ही केलेली असते.
शाबास. हा
घरात काय परंपरा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला दर्शन घेऊया.
हा थांबू.
हम्म घंटा थांबव आता, दमलस. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. चायचा उगाच केलास आणखी साडी नेसाव दे.
होय.
मी गौरीक नेसवणार.
हा तू नेसवतल.
दिवसाक होय ना.
हा मनक्या उद्या गौरीक साडी नेसवताला आणि आपण नेसतला.
मी कशा बाजू.
तो साडी नेसा कोई उद्या तर.
गौरी त्यानेच नाही
हे आमचे दाभोळे वरचीवाडी गट नंबर दोन या वाडीचं हे मांडगर आहे आणि या जो गणपती विसर्जन याला मांडावरचा राजा असे म्हणतात. इथे आमची गवर स्थापन केली. उद्या या गौरीचा इथे वौसा भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. ही आमच्या पूर्ण वाडीचा मांडगर आहे.
उद्या वौसो भरूचो असा मनक्या उद्या साडी वगैरे नेसवणार असा गौरी. चार आठ दिवस मुक्काम माझो असा दाभोळे गावात.
अनंत चतुर्थीपर्यंत.
हा मग सांगा माळवच करून जावा. बघूया कसा काय कार्यक्रम होता. चला उद्या भेटाया आता. मनक्या बघूया साडी कशी नेसवता ती.
हा मग तिने.
हो.
हो चला, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार.
हम्म नमस्कार.
चल गो.